दाडना बुच्चनवाला थोडासा दम मारा थोडासा. आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय गिरीश भाऊ, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मनापासून याच्याकरता आभार मानतो की आपली स्वतःची निवडणूक त्या ठिकाणी प्रचार न करता आज आपल्या सगळ्यांचं दर्शन घेऊन आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता अंमळनेरमध्ये आले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपल्या लाडक्या खासदार आदरणीय स्मिताताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे नेतेगण, महायुतीचे सर्व जिल्हाध्यक्ष, या बूथ मेळाव्याला उपस्थित असलेले सर्व मावळे, शिलेदार, लढवय्ये कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, या सर्व याच्यात आता घोषणा थोड्या 5 मिनिटं जर का थांबवल्या तर मला असं वाटतं या आपल्यालाही काही मटेरियल पाहिजे. गिरीश भाऊ, ही कार्यकर्त्यांच्या बूथ मेळाव्याची जर का ही बैठक असेल, मीटिंग असेल, मेळावा जर का असेल, तर यावरून तुम्ही अंदाज करू शकता की आमच्या अंमळनेरला 23 तारखेला विजयाची मिरवणूक केवढी असणार आहे. आणि या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, मग तो महायुतीचा प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता, आज आप आपल्या गावामध्ये आप आपल्या परीने आप आपल्या गावामध्ये कुठे ग्रामपंचायतीवरून, कुठे कशावरून थोड्याफार जरी वाद असतील तरी सुद्धा ते सगळे बाजूला ठेवून या निवडणुकीकरता सगळे एकत्र येऊन आज आपलं गाव त्या ठिकाणी सांभाळण्याचं काम आज या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे.
कधी कधी एकमेकाकडे बघत नव्हते कार्यकर्ते, पण आता कार्यकर्त्यांची परिस्थिती अशी झाली आहे, ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टीच्या कार्यकर्त्याच्या रावण्या करतोय आणि त्या पार्टीचा माणूस ह्या पार्टीच्या कार्यकर्त्याच्या रावण्या करत फिरतोय. ही आपली अस्तित्वाची लढाई आहे आणि या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आरपीआयचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, महायुतीमध्ये जेवढे घटक पक्ष असतील त्या सर्वांच्या सहकार्याने आपली वज्रमूठ आपण सगळ्यांनी जी बांधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, त्यामुळे कुठेतरी आता यश प्राप्त होताना आज आपल्याला दिसतंय. आणि हे सगळं जर का असेल तर मला असं वाटतं की स्मिताताई, भविष्यामध्ये माझी जबाबदारी आणि तुमची जबाबदारी असणार आहे की महायुतीतला प्रत्येक कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये अडीअडचणीमध्ये असला, येणाऱ्या काळामध्ये त्याच्या अपेक्षा असल्या, येणाऱ्या काळामध्ये त्याला विकासाचा विजन घेऊन समोर जायचं असलं, आपापल्या गावाकरता, आपापल्या परिसराकरता त्यांच्या जर का मागण्या असतील तर मला असं वाटतं की आपल्या या ठिकाणी अंमळनेर मतदारसंघातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कोणाच्याच वशिल्याची गरज नाही. आम्ही दोघं जण आपल्या सगळ्यांची जबाबदारी या ठिकाणी घेतो आणि असेल त्या परिस्थितीमध्ये आपलं कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये या कार्यकर्त्यांचा जो जल्लोष या ठिकाणी केला जातोय, ज्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते जर का एकत्र आले असतील तर त्याचा एक प्रकारचा राग त्यांच्या मनातला काढण्याकरता खास करून कार्यकर्ते इथे जातीने उपस्थित झालेले आहेत. गिरीश भाऊ, आमच्या मतदारसंघाची संस्कृती ही वेगळी आहे आणि या संस्कृतीमध्ये दारू पाजणे, धिंगाणा करणे, वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवणे, गुंडगिरी करणे, दोन नंबरचे धंदे कसे सुरू ठेवता येईल याच्यासाठी सातत्याने वेगवेगळ्या लोकांना, दोन नंबरच्या धंद्यावाल्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देणे, या प्रकारची संस्कृती आमच्या मतदारसंघामध्ये याच्यापूर्वी कधी 40-50 वर्षात आम्ही बघितली नाही.
पण मागच्या काळामध्ये जो आम्हाला अनुभव मिळाला आणि त्यामुळे जे काही अफाट या ठिकाणी गुंडगिरीचं प्रमाण वाढलं, आमच्या गावोगावच्या तरुण कार्यकर्त्यांना बिघडवण्याचं काम केलं जात आहे. आमच्या गावातल्या वयस्कर लोकांना ज्या वेळेला त्याचा तरुण पोरगा दारू पीत पीत घरात येत असेल, त्यावेळेला मात्र त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहे, त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू बघायला आम्हाला मिळत आहे. आणि ही सगळी संस्कृती आपल्याला मोडीत काढायची आहे. आणि या सगळ्या संस्कृतीला आपल्याला मोडीत काढायचं असेल तर मला असं वाटतं की या सगळ्या संस्कृतीला आपण सगळ्यांनी एकजूट व्हायचंय, एक दिलाने काम करायचंय आणि 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपलं गाव, आपलं बूथ त्या ठिकाणी प्लस करायचंय. मला काही तुम्हाला शिकवायची आवश्यकता नाहीये. आपण सगळ्यांनी अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण अनेक वेळा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल, मी मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणून उमेदवार असेल, अन्य कुठल्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकांमध्ये आपण यशस्वी काम केलेलं आहे. आज स्मिताताईंच्या माध्यमातून आपलातला एक खासदार दिल्लीमध्ये काम करतोय. आपली सगळ्यांची भूमिका राज्यामध्ये मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, पण दिल्लीमध्ये जाऊन स्मिताताई त्यांची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा आपल्या सर्वांच्या वतीने विचार करतायत, प्रयत्न करतायत. मला उदय बापूंची या ठिकाणी आठवण येते की मागच्या निवडणुकीच्या वेळी त्यांना हे कदाचित कळलं असेल की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये एकत्र होणार आहेत. भाऊ, आम्ही त्याच वेळेला आमचं ठरवलेलं होतं, आज तुम्हाला आम्ही दुसऱ्यांदा सांगतो. आणि या सगळ्या याच्यामध्ये उदय बापूंचं त्या ठिकाणी असलेलं काम, उदय बापूंनी केलेले असले प्रयत्न, आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी असलेला आशीर्वाद, मला असं वाटतं की त्याच्यामुळे 2019ला आपल्याला विजय प्राप्त झाला. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे आपल्या तालुक्याचं अस्तित्व आपल्याला टिकून ठेवायचंय, आपल्या तालुक्याचा विकासाचं पर्व आपल्याला पुढे न्यायचंय. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये आज जर का या ठिकाणी गिरीश भाऊ बसले असतील, तुम्हाला कदाचित त्याची कल्पना नसेल, गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने, गिरीश भाऊंच्या आपल्याला सहकार्यामुळे आपल्या तालुक्याला त्यांच्या विभागाकडनं जवळपास 500 कोटी रुपये मिळालेले आहेत, 500 कोटी रुपये. मग ते मंदिरांसाठी कामांसाठी असतील, रस्त्यांच्या कामासाठी असतील, अन्य इतर कामासाठी असतील, असे वेगवेगळे जे निधी आहेत ते आज आपल्याला गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपल्या तालुक्यावरती, आपल्या मतदारसंघावरती फार मोठ्या प्रमाणावरती मेहरबानी आहे. मी आपल्याला एकच विनंती करतो की आपण सगळ्यांनी मागे काय पूर्ण करायचंय, 75,000 एकराच्या जमिनीपर्यंत आपल्याला सगळ्यांना मिळून पाणी पोहोचवायचंय. आज अमळनेर शहराच्या बाबतीमध्ये कुठेतरी आपल्याला बदलताना दिसतंय. शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, विकासाची गंगा आपल्यापर्यंत जबरदस्त मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळते. मी आपल्याला एकच या ठिकाणी विनंती करणार आहे, भाऊ, आमच्या तालुक्या, आमच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आम्ही कुठलाही उमेदवार जर का असला तर मला असं वाटतं, आठवतं की आम्ही एखाद्या आमदार निवडून जाण्याकरता, बटन दाबण्याकरता आतापर्यंत जात होतो. पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी मतदारसंघातला प्रत्येक मतदार एका मंत्र्याचं बटन दाबायला जाणार आहे. आणि हा आमच्या दृष्टिकोनातून एक अभिमानास्पद असलेली एक गोष्ट आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चालला आहे भाऊ. पण दुर्भाग्य आमचं असं की आमच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला एक सूत गिरणी मिळाली होती. कार्यकर्त्यांना याची कल्पना नसेल, पण आमच्या मतदारसंघाला एक सूत गिरणी मिळाली होती भाऊ. त्या सूत गिरणीचं नाव होतं वसंतराव नाईक सूत गिरणी. भाऊ, त्याच्यानंतर कालांतरानंतर हे नाव कुठेतरी बदलण्यात आलं आणि राजमाता जिजाऊ सूतगिरणी करण्यात आली. त्या सूतगिरणीचा अर्थसहाय्य याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जवळपास 80 कोटी रुपयाचं अनुदान त्याच्यासाठी मान्यता मिळाली आणि त्याचं सुद्धा आपल्याला GR सुद्धा आपल्याला काढायला मिळाला. या सूतगिरणीच्या माध्यमातून भाऊ याच्यासाठी 1 कोटी रुपयाचं भाग भांडवल सुद्धा आमच्या गरीब सर्वसाधारण कार्यकर्त्यांकडनं, शेतकऱ्यांकडनं भाग भांडवल सुद्धा जमा केलं. या सूतगिरणीला मान्यता मिळाल्यानंतर राज्य सरकारने 18 कोटी 20 लाख रुपये अनुदान सुद्धा आपल्या हे IDBI जी बँक आहे, त्या IDBI बँकेला 18 कोटी 20 लाख अनुदान सुद्धा मिळालं. हे 18 कोटी 20 लाख रुपये मिळाल्यानंतर या सूतगिरणीला कुठेतरी कोणाची तरी नजर लागली आणि या सूतगिरणीचं वस्त्र उद्योग महामंडळ नागपूर यांच्या शाखेमधनं 14/9/2024 रोजी एक पत्र सुद्धा प्राप्त झालं. या सूतगिरणीचं 18 कोटी 20 लाख हे कुठे गायब झाले ते आम्हाला आजपर्यंत कळत नाहीये. हे 18 कोटी 20 लाख तुमचे आणि आमचे होते, सरकारने खात्यावरती दिले होते. हे 18 कोटी 20 लाख गिरीश भाऊ आता कोल्हापूरच्या एका बँकेमध्ये यड्रावकर साहेबांच्या नावाने ते तिकडे वर्ग झालेले आहेत किंवा यड्रावकर साहेबांच्या एका बँकेमध्ये अवैध पद्धतीने किंवा बेकायदेशीर पद्धतीने ते कुठेतरी वर्ग झालेले आहेत. गिरीश भाऊ, आमच्या दृष्टिकोनातून सूतगिरणी जर का झाली असती आमच्या मतदारसंघाकरता एक कापसाला भाव मिळाला असता, लोकांना रोजगार मिळाला असता. पण आता हे अनुदान कुठेतरी काढलं गेलं, कुठेतरी गायब झालं. या अनुदानाची चौकशी कुठल्याही परिस्थितीमध्ये भाऊ झाली पाहिजे. मला आत्ताच काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ मिळाला, मी तुम्हाला त्याचं प्रत्यक्ष स्वरूप या ठिकाणी दाखवतो. जरा लाव रे तो व्हिडिओ जरा.